शेवगाव तालुक्यात पूर्व भागात बोधेगाव येथे प्रेस क्लबच्या वतीने पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर किरण मोघे बोलताना म्हणाले, जनसामान्याचा लेखणीवरचा विश्वास अजूनही कायम असून हा विश्वास अधिकाधिक वृद्धिंगत करण्यासाठी पत्रकारांना प्रेरणा मिळावी, ऊर्जा मिळावी म्हणून हा आजचा महत्त्वाचा दिवस म्हणजे पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस. या निमित्ताने पत्रकार दिन सर्वत्र साजरा केला जात असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. अध्यक्षस्थानी महंत बाबागिरी महाराज, डॉक्टर किरण मोघे, प्रांत अधिकारी मते साहेब, माजी सभापती क्षितिश घुले, प्रल्हाद पाठक, शंकर गाडेकर, ज्ञानेश्वर झांबरे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पत्रकार अनिल कांबळे, उद्धव देशमुख, जयप्रकाश बागडे, पांडुरंग निंबाळकर, संजय सुपेकर, इसाक शेख आदींचा सन्मान करण्यात आला. Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.